नमस्कार, मी प्रियंका आणि Khushi Creations Marathi पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत करते. तर आज ना मी रताळी लावली होती, तीच रताळी आता रेडी झाल्यात का तुम्हाला पाहणार आहे आणि तुम्हाला पण दाखवणार आहे. तर हे बघा, ही आहेत रताळीचे वेल. तर हे मी वेल असेच रताळी घरी जी आपण खाण्याकरता आणली होती त्याच्यातनं 2-3 रताळी जी राहिली होती बाकी, ती मी इथे आणून लावली होती. आणि आता इथेच बघणार आहे की आपली रताळी रेडी झाल्यात का. तर 2-3 रताळी काढणार आहे आणि चेक करणार आहे रताळी रेडी होत आहेत का. तर बघा, मी आता रताळी काढायला आलं आहे. तर बघूया. हे वेल बघा सगळे एकमेकामध्ये गुंतागुंत झालं आहे, कारण मी हे बेड नाही तयार केले आणि असेच लावले होते, कारण पाऊस खूप होता आणि त्यावेळेला बेड तयार करणं मला काही जमलं नाही. पण ॲक्च्युली बेड तयार करून आपण रताळी लावली तर ती चांगली होऊ शकतात. तर आता हे वेल गुंतागुंतीचे खूप आहेत, तर ते सर्व व्यवस्थित करून कुठून कुठे रताळं असेल आणि कसं काढावं ते मला पण समजत नाही आहे, कारण खूप रताळ्यांचा गुंतागुंत आहे. तर इथे जिथे वेलाचे मुळं आहेत तिथे खणून बघायचं आणि रताळं मिळत आहेत का बघू. अरे बापरे, बघा पहिलं रताळं मिळालं आहे आणि खूप छोटी साईज आहे अजून. तर अजून बघते आणखी रताळं मिळतात का. आणि अशी छोटे छोटे मुळं आहेत. रताळं तयार होण्यासाठी ज्याची जी मुळं असतात त्यापासूनच रताळी तयार होत असतात. तर आता 1-2 अशी मला छोटी मुळं दिसली जे अजून रताळी तयार होत आहेत. आणि इथे पण बघा, हे एक दिसते इथे रताळं तयार झालंय असं. आता ते पण काढून घेऊ. आणि हे बघा, हे दुसरं रताळं पण मिळालं आणि ह्याची पण साईज थोडी छोटी आहे, पण आपल्या गार्डनमध्ये लावलेल्या आपण स्वतः लावलेल्या रताळ्यालाही रताळी आल्यात, त्यामुळे छोटी साईज असली तरी आनंद खूप झाला आहे मला. आणि आता तिथलं मी तिथे छोटी आहेत म्हणून तिथे सोडून दिलं. आणि आता इथे हे केळीखाली थोडा रताळ्याचा वेल हा मोठा झाला आहे, तर बघूया इथे रताळ्याची साईज किती आहे. तर जो हिरवा वेल असेल तर समजावं की रताळी अजून आपली रेडी होत आहेत. आणि जिथे जेव्हा वेल थोडासा वाळायला लागला किंवा थोडा ब्राऊन कलर त्याला झाला तर मला असं वाटतं की तिथे रताळी चांगली मोठी होतील. तशी वेल बाजूला करून थोडंसं खणून बघते मी इथे रताळे मिळत आहेत का.
आणि हे बघा, असे छोटे छोटे साईजचे रताळे थोडे रेडी होत आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की अजून याला 1-1.5 महिना आपण असंच ठेवलं तर रताळ्याची साईज थोडी चांगली होईल. आणि हे बघा, इथे पण एक दुसरा रताळा मिळालं आहे. हो हो, हे थोडं मोठ्या साईजचं वाटते मला. हे बघा, असे मुळांनाच हे रताळी तयार होतात आणि खूप जमिनीच्या आतमध्ये जातात असं पण नाही आहे, तर वरच्यावरच हे रताळी रेडी होत असतात. तर आता इतकी ही 2-3 रताळी निघाले म्हणजे रताळी रेडी होत आहेत. पण मला असं वाटते की अजून रताळी होण्याकरता 1-1.5 महिना सोडून द्यावं आणि 1-1.5 महिन्यानंतर पुन्हा मी चेक करेल की रताळीची किती झालेत. तर थोडंसं आता बघते आणि नाहीतर असंच सोडून देते पुन्हा. आणि आता ही रताळी मी इथे गार्डनमध्ये चुलीवर भाजून खाणार आहे. तर चूल मी जळायला लावलं आहे, तोपर्यंत आता तोडून घेते भाजी. तर बघा, रताळी अशी स्वच्छ धुवून ठेवते, मग ती भाजून खाणार आता चुलीवर. तर बघा, इथे माझ्या मिस्टरांनी आता हे केळफूल तयार झालं आहे आणि आज ते बनवणार आहेत केळफुलाची भजी. त्याकरता त्यांनी आज केळफूल तोडून घेतलं आणि मला सांगितलं त्याच्यासोबत लागणारे मिरची, कोथिंबीर आणि कांदासुद्धा आपल्या गार्डनमधूनच तोडून घे. तर त्या अगोदर इथे मी देवाकरता फुलं पण तोडून घेते. इथे पण ही अष्टरसारखी दिसणारी फुलं ही पण रेडी झाली आहेत आणि मस्त अशी ही छान दिसत आहेत. तर ही पण आज तोडून घेणार आहे मस्त. हे बघा कशी दिसत आहेत छान. आणि इथे चूल आपली चांगली जळली आहे, तर आता मी रताळी भाजायला ठेवते.
फुलं तोडून घेऊन आली तोपर्यंत बघा रताळी एक साईडनंच भाजली गेली आहेत. आता त्याला थोडं अलटून पलटून घेते आणि सर्व बाजूंनी चांगली भाजून घेते. तर बघा आपली रताळी पूर्ण भाजून झाली आहेत आणि आता गरमागरम अशी मी खाणार आहे. तर खाली उतरून घेते, थोडंसं थंड करून बघूया. तर तुम्हाला दाखवते आपली रताळी कशी शिजली आहेत आणि बघा परफेक्ट अशी कुक झालेत आणि हे चुलीवर भाजलेली रताळी आहेत. तर आजचा व्हिडिओ आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.